हिरवा घातलेला तवा फ्रॉक होती गावात. आत्याने दिलता आपल्याला गावात आल्यावर. माहिती.
आवाज बंद करा, आवाज करू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी विक्रम Alhat आणि आज माझे डान्सचे व्हिडिओ तर तुम्ही पाहत असताल, तुम्हाला मजा येत असेल डान्स व्हिडिओ पाहताना वगैरे. काही लोक नावं ठेवतात, काही कौतुक करतात, पण आजपर्यंत कधी मी फॅमिलीला जास्त करून मी इन्व्हॉल्व नाही केलं माझ्या व्हिडिओ वगैरेमध्ये. तर <laughs> आमच्या मिसेसचं म्हणणं आहे की <clears throat> लोक घरगुती व्हिडिओ वगैरे काढून लोक मोठं व्हायला लागले, आपल्याला व्हिडिओ काढायला काय होतं आहे. तर माझं म्हणणं एवढं होतं की फॅमिलीला फॅमिली पुरतंच मर्यादित ठेवावं आणि सोशल मीडियापर्यंत त्यांना नाही आणायचं. पण आमच्या घरच्यांचं म्हणणं एकच आहे की त्यात काय असतं, सारे लोक जगदुन्या करायला लागले, मग आपण केलं म्हणून काय होतं. तर आज मी व्हिडिओ बनवतो आहे आमच्या फॅमिलीचा, तर तिचंही मत जाणून घेऊ, कसं आहे कसं नाही, कशामुळे म्हणते ती. तर चला,
एका कानात एका कानात. ए आता 5:45 झालं, देवपूजा करायची मला.
त्याचा नाही संबंध काय,
आज लक्ष्मी आगमन आहे. काय लक्ष्मी आगमन आहे, तर मला त्याचं पूजा मांडायची, नैवेद्य ठेवायचा काय. तर तुम्ही चुकीच्या वेळेला व्हिडिओ काढायला सुरुवात केली, मला असं वाटतं.
चुकीच्या व्हिडिओचा प्रश्न नाही. आज काय सोमवार नाही, तुझी देवपूजा वगैरे असेल.
आज लक्ष्मीचं आगमन आहे.
लक्ष्मी आगमन आहे, ठीक आहे, माहिती आहे. हां, मग काय लक्ष्मी पूजा करायची, आपल्याला काय महालक्ष्मी वगैरे बसत नाहीत ॲक्च्युली.
आपण लक्ष्मीला नैवेद्य भाजी आणि भाकरीचा नैवेद्य असतो ठेवायला लागतो.
ते जाऊ दे, ते विषय सोडून दे. बरं, आज ह्याचं म्हणणं आहे व्हिडिओ करायचे घरगुती वगैरे घरातले. तुम्हाला कितपत <clears throat> वाटतं की <clears throat> घरातल्यांबरोबर व्हिडिओ काढावं? मी माझं टॅलेंट दाखवतोय, ह्याच्यावरती मी समाधानी आहे, पण तरीही तिला वाटत आहे की सगळे घरातले फॅमिलीचे व्हिडिओ वगैरे काढून आपण पोस्ट करत जावं, त्यांनी इन्कम वगैरे मिळेल आणि आपली प्रगती होईल. पण तिला त्यात ड्रॉबॅक त्याचा तिला माहीत नाही अजून की बाबा जसे लोक त्यांना शिव्या वगैरे देतात तसे आपल्यालाही शिव्या देतील वगैरे. तसंही शिव्या गाळ्यांकडे मी कधी लक्ष दिलं नाही आहे, पण तरीही आज विचार केला, बाबा चला बाबा आता बायकोच्या म्हणण्याप्रमाणे जर करायचं तर करू.
तर हां, रोज रोज
अरे प्रत्येक गोष्टीचा फायदा बी असतो, तोटा बी असतो. असं थोडीच आहे की लगेच तोटाच होणार आहे. मग काहीतरी फायदा असतो ना त्याचा. आता जर लोक काय काय वल्गर वगैरे करून व्हिडिओ करतात की नाही का, सबस्क्रायबर वाढवा, हे ते करा, तसं तर आम्ही तर चांगलंच करू थोडंफार, त्याच्यापेक्षा तर बेटरच करू. किंवा आम्ही लोकाला पैसे वगैरे तर नाही मागणार. असं नाही की आमच्या आमच्या व्ह्यूवर आलं तर ठीक आहे, नाही तर नशिबात असेल तर ठीक आहे, नाही तर नाही. पण मग ते आहे तर आपल्याकडं बेस आहे, तर त्याच्यावरती पाया बांधायला काय हरकत आहे? पायाच नाही, मजबूत आहे इमारत बांधायला काय हरकत आहे ना? हां, यांना नको वाटतं काय करायला, नुसतं इंस्टाग्राम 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 आहे चांगला, इन्फ्लुएन्स करतो, पण यूट्यूब वाव आहे, वाव. येस <laughs> आमच्यासारखा यूट्यूब पैसा देतो, डॉलरमध्ये देतो.
वा वा, यूट्यूब पैसा देतो, यूट्यूब पैसा देतो. हां हां,
आणि मेन म्हणजे युट्यूबच भारी आहे.
इंस्टाग्राम
कॉमन लोकांपर्यंत जर जायचं जर झालं, लोक युट्यूबच बघतात. हा, इंस्टाग्राम बघणारे असतात शॉर्ट.
तिचं म्हणणं काय आहे, हिचं म्हणणं काय आहे की लोकांना घरातलं कुठूनच बघायला आवडतात, त्यामुळं आपण पण घरातले
असं बी नाही की कोणाच्या नाही का जुगार सट्टाबाज वगैरे काय करायचंय, असं थोडीच म्हणते ना मी कधी.
तसं ते इंस्टाग्रामवर पण मी करत नाही.
हा हा, तसं तर आम्ही करणार नाही.
ते मला भरपूर मेसेज येतात त्याच्यासाठी, पण मी करत नाही.
हा, मग आमच्या नशिबात असू नसू
पण इंस्टाग्राममुळं मला कामं भरपूर मिळतात, सॉन्ग मिळतात, सॉन्ग प्रमोशन मिळतात, अजून कुठे ॲड शूट वगैरे मिळतात ते मला. तर आता त्याच्यावर सुद्धा ही समाधानी नाही आहे. आता एवढं घर छान बांधलं आहे, घराचा एक व्हिडिओ तुम्हाला नक्की बनवून दाखवणार आहे मी. पण आणखीन मला वाटत नाही की बाबा घर माझं एवढं सुंदर आहे की बाबा तुम्हाला दाखवा. तरी पण मी ह्या 4-8 दिवसामध्ये तुम्हाला मी आमच्या घराचा व्लॉग तुम्हाला करून दाखवणार. तर चला मित्रांनो, हा आजचा आमचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
आम्ही काय व्हिडिओ टाकणार नाही, त्यांना नुसतं सबस्क्राईब करा, काय बी करा, पण आम्ही काय व्हिडिओ टाकणार नाही.
<laughs>
आम्ही 2-4 वर्षाला एक व्हिडिओ टाकू, कारण की यांना काय आवडत नाही. फॅमिलीचं थोडीच आम्ही काय असं उठता बसता आमचं काय बिग बॉस लाईव्ह नाही करणार आम्ही घरात. लाईव्ह बिग बॉस आहे आमच्या घरात. हा, CCTV लावून वगैरे इथं घरात हे झालं ते झालं, भांडणं झाली केसावरनं, ह्याच्यात तेच घातलं ना त्याच्यात तेच घातलं ना, असं तर नाही ना करणार. अरे बाबा काहीतरी करणार आहे युनिक, काहीतरी युनिक करणं गरजेचं आहे. कंटेंट बनवणं आणि काहीतरी घरातलं भांडणं तंडणं दाखवणं ते वेगळं झालं ना. मग कंटेंट काहीतरी पाहिजे ना. कंटेंट क्रिएटर कशाला म्हणतात आणि इन्फ्लुएन्सर कशाला म्हणतात ते कळलं पाहिजे ना. इन्फ्लुएन्सर कंटेंट क्रिएटर म्हणजे समजा आता आमच्यासारखे म्हणजे रोस्टर वगैरे वगैरे कॅरी मिनाटी तसे तसे युनिक झाले ना ते. त्यांनी स्टार्टिंग केली, त्यांनी एक रोस्टिंगचा प्लॅटफॉर्म आणला, मराठीवाले बी त्यांची एक आता कॉपी करतात. तसं तर आम्ही बी युनिकच काहीतरी करू, पण हे काय करायलाच नको वाटते ह्यांना.
घेतो.
काय करायला नको वाटतंय अगं?
अहो, वेळ भेटत नाही साहेबाला. मी ओ साहेबाला वेळ भेटत नाही, वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही, वेळ मिळत नाही साहेबाला.
वेळ नाही मिळत नाही. अगं
साहेबाला वेळ मिळेना.
ऍक्च्युली मी आहे हॉस्पिटलमध्ये कामाला.
मग एक दिवस सुट्टी घ्यायची असती प्रत्येक गोष्टीसाठी. आपल्याकड एवढं मोठं प्लॅटफॉर्म आहे, एवढं मोठं युट्यूब आहे, 6 हा 7
8 लाख.
8, होय 8 लाख झाले काय?
हा.
8 लाख सबस्क्रायबर आहेत. हा, युट्यूबला किती, इंस्टाला किती आहेत, इंस्टाला किती आहेत मला माहिती ना. आणि तेवढं आहे भरपूर. मग
पण मी ही व्हिडिओ आपल्या एक नवीन चॅनल काढणार, त्याच्यावर टाकणार मी. माझ्या चॅनलवर भेळ मिसळ नाही करायची, कारण त्या माझ्या
हा ना, नाही ना, हो ना, त्यांच्या अरे पहिल्याच त्यांच्या चॅनल वरती लय मोठे व्हिडिओ आहेत युट्यूबला. व्हिडिओ तर भरपूर असतील, 15 20 30 कितीतरी असतील, सांगताच येत नाही. ते तर तुम्ही असं करूच तर ते स्क्रोल करता बी येणार नाही, कारण दोन चारच असतील ते संपत. <laughs> त्यामुळे काय वेगळं करायला नाही करा.
अगं पण ऐक ना, ऐक ना, तर हा बघा, माझ्या चॅनलला, माझ्या युट्यूब Vikram Dada Alhat या युट्यूब चॅनलला हिंदी ऑडियन्स आहे, इंग्लिश ऑडियन्स आहे, मराठी ऑडियन्स आहे, बंगाली ऑडियन्स, भरपूर अशा ऑडियन्स आहेत की ज्यांना मराठी आता त्या लोकांना मराठी कळणार नाही आणि हिंदी इंग्लिशमध्ये तर आपल्याला व्हिडिओ बनवता येणार नाही.
हा हा
मग ह्याच्यासाठी मग फॅमिलीसाठी मग वेगळा माझा विचार चालू आहे की एक वेगळं चॅनल काढायचं, त्या वेगळ्या चॅनलवरती डेली व्हिडिओ किंवा 2-4 दिवसाला वगैरे व्हिडिओ टाकायचे. तर मग असं नाही की बाबा की आम्ही कुठलंही काही दाखवू, पण जे जे जमल तेवढं चांगलं कंटेंट तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार मी. आणि बरं वाटतंय का ते नवीन चॅनल खोललेलं?
नाही नाही, ते त्याच्यावरच करायचं नाही.
अगं मी प्रमोट करेल ना चॅनल, माझ्या इंस्टाग्रामवर करेल, फेसबुकवर करेल, माझ्या युट्यूब चॅनलला.
प्रमोट करून ते 4-5 वर्ष मॉनिटाईज, अजून 2-4 वर्ष येणार वर्ष पडायला. नाही नाही नाही, अरे
मी कधी वाट बघितली ना, अजून वाट बघायला काय हरकत नाही. असं तसं आपलं चालूच आहे ना.
वेळेच्या वेळेला मिळणं आणि वेळेच्या नंतर मिळणं फरक आहे. एखाद्या गोष्टीची वेळेवरच किंमत कळते. जशी भूक लागल्यावर जेवणच लागतं, थोडीच आपण पाणी पितो. त्या टायमाला जर भूक लागली तर भूकच पाहिजे ना, भाजी भाकरच पाहिजे ना. ते थोडीच पाणी पिऊन पोट भरणार आहे माझं, नाही ना. मग या टायमाला मला काय पाहिजे, थोडंफार जाऊ द्या, समजून घ्या. <laughs> ते समजून घेतो, हे समजून घेतो. पण मला जर भूक लागली तर मला भाजी भाकरच पाहिजे, मला पाणी नाही पाहिजे. मला पाण्यात माझं पोट नाही भरणार, मग मला भाजी भाकरच पाहिजे. त्या टायमाला मी तहान लागल्यावर एखाद्या टायमाला ॲडजस्टमेंट करू शकते सॉफ्ट ड्रिंकवर, याच्यावर त्याच्यावर, पण मला भूक लागल्यावर भाजी भाकरच पाहिजे. मेन विषय हेच आहे, म्हणजे मला वेळेवर पाहिजे कोणत्या.
बस बस, भाजी भाकर बस झालं.
हां, भाजी भाकरीचा विषय बसत आहे. ह्यांना कंटाळा आला, त्यांना समजलं.
तर कमेंटमध्ये हा व्हिडिओ माझ्या चॅनलला टाकतो, तर कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे ह्याच्यासाठी वेगळा चॅनल काढू किंवा न काढू, किंवा ह्याच चॅनलवरती माझे व्हिडिओ पोस्ट करत जाऊ, जेणेकरून कसं आहे परत आणखीन हिंदी ऑडियन्स आणि अक्षर मला म्हणजे इंडियातलेच नाहीत, बाकीच्या बाहेरच्या देशातले पण मला ऑडियन्स येते, कारण हिंदी इंग्लिश गाण्यावरती पण व्हिडिओ केल्यामुळे मला त्यांच्या तिकडचे पण भरपूर फॉलोअर वगैरे वाढले ते सबस्क्रायबर. म्हणून माझं म्हणणं असं आहे की मी जर त्याच्यावरती आपले मराठीमधले व्हिडिओ टाकले तर ते अनफॉलो वगैरे ते अनसबस्क्राईब करतील माझ्या चॅनलला. त्याच्यामुळे मला तेवढीच भीती वाटते. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं की मी व्हिडिओ या चॅनल टाकू द्या की नवीन वेगळा विक्रम्स ब्लॉग म्हणून त्या चॅनलवरती मी व्हिडिओ पोस्ट करत जाऊ. तर लवकरात लवकर जावा चॅनलला माझ्या आत्ताच्या असे Vikram Dada Alhat या चॅनलला तर सबस्क्राईब करताच आहे, आणखीन मित्रमंडळींना त्यांना सांगा सबस्क्राईब करा आणि लाईक करा, भरपूर भरपूर शेअर करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग घेता आणि लवकरात लवकर आमच्या नवीन घराचा ब्लॉग मी टाकणार आहे, तो नक्की बघायचा आहे. बाय बाय कर. अगं पडली का? <laughs> पळून गेली.